नमस्कार मंडळी, आज आपण जी चणा डाळ आणि दुधीची पातळ डाळ बनवली ती एवढी टेस्टी लागते ना, भाताबरोबर तर खूपच स्वादिष्ट लागते. जे घरामध्ये खाणारे नाहीत ते पण आवडीने भातावर खातील. जर हे तुम्हाला घट्ट बनवायचे असेल तर तुम्ही घट्ट पण बनवू शकता चपातीबरोबर खाण्यासाठी. तर चला मग दुधीच्या भाजीची डाळ कशी बनवायची ते आपण पाहूया. तर सर्वात पहिले ह्यासाठी मी 250 ग्राम इतका दुधी भोपळा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर मी 2 असे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर नाही आवडत असेल तर बटाटे नाही टाकू शकता, स्किप करू शकता. तर चला आता आपण दुधी कट करायला घेऊया. मी अशाप्रमाणे कट करते. माझ्याकडे ना पिलर नाईफ नाही आहे, तर तुमच्याकडे जे छिलका काढायचं पिलर नाईफ असतो तर त्याने पण तुम्ही काढू शकता. तर अशा प्रकारे मी मध्ये मध्ये कट करून मग छिलका काढलेला आहे. सगळा छिलका काढून झाल्यानंतर मग आपण ह्याचे तुकडे करणार आहोत बारीक बारीक, आणि एकदम पण बारीक आपल्याला करायचे नाही आहेत, थोडे मोठेच ठेवायचे आहेत. अशा प्रकारे मध्ये कट करून मग याचे तुकडे करायचे आहेत. थोडासा वरचा हिस्सा तुम्ही कट करू शकता, जसं मी कट करते तसं नाही कट केला तरी चालेल, ते तुमच्यावरती डिपेंड करतं. मी थोडंसं कट करते कारण का ते भाजी शिजल्यानंतर ते विचित्र दिसतं म्हणून ते मी कट करते. आता अशा प्रकारे आपल्याला सगळे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला बटाटे पण कापून घ्यायचे आहेत. बटाटे पण एवढ्या साईजचे आपल्याला कट करायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सगळी भाजी कट करून घेतलेली आहे आणि हे आपल्याला लगेच पाण्यामध्ये ठेवायचं आहे. असं पाण्यामध्ये ठेवलं की ते काळपटपणा होत नाही. असे बटाटे पण मी कापून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये. आता आपण गॅस पेटूया आणि गॅसवरती तवा ठेवूया. ह्याचा आपल्याला मसाला म्हणजे वाटण तयार करायचं आहे. वाटण्यासाठी मी सर्वात पहिले गॅसवरती तवा ठेवलेला आहे. 2 टेबलस्पून ऑइल टाकल्यानंतर ते ऑइल गरम होऊन द्यायचं थोडं आणि त्याच्यानंतर मी यासाठी घेतलेला आहे कांदा. एक मीडियम साईजचा कांदा घेतल्यानंतर उभा पातळ असं चिरलेला आहे. पातळ का? कारण का आपण फ्राय करतो कांदा तर ते पटकन शिजेल वाटण्यासाठी, म्हणून मी असं पातळ चिरून घेतलेला आहे. आणि आता हे फ्राय करून घेऊया कांदा. थोडासा लालसर असं आपल्याला भाजून घ्यायचा आहे कांदा. जसं आपण वाटणासाठी भाजतो ना तसं आपल्याला वाटून घ्यायचं, तसं आपल्याला हे करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आणि आता हे लालसर झालं आहे. आता याच्यामध्ये मी सुक्कं खोबरं टाकते. सुक्कं खोबरं मी 3 टेबलस्पून असं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे आणि ते पण असं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पण लालसर झालं की मग याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे काही खडे मसाले टाकायचे आहेत, जसे की जिरा घेतलेला आहे, सोफ घेतलेली आहे म्हणजे बडीशोप आणि थोडीशी खसखस, काळी मिरी आणि मोठी इलायची घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला त्याचा सुगंध येईपर्यंत जसं हे भाजतो ना तर वास पूर्ण दरवळतो, तसं वास आल्यानंतर आपल्याला हे मग समजतं की आपलं हे भाजून व्यवस्थित झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता लालसर पण कलर पण व्यवस्थित चढलेला आणि प्रॉपर असं भाजून झालेलं आहे. आता हे थंड करून आपल्याला मिक्सर ग्राइंडमध्ये घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मग आपल्याला मिरची घ्यायची आहे. मिरची आपल्या तिखटप्रमाणे घ्यायचं आहे. मी 3 मिरच्या इथे घेतलेल्या आहेत आणि थोडंसं अद्रक, थोडंसं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं आपल्याला पाणी टाकून हे वाटण रेडी करायचं आहे. एकदम पण पातळ वाटण रेडी करू नका, मीडियम जसं करतो आपण वाटण रेडी तसं आपल्याला वाटण रेडी करायचं आहे. आता इथे मी 2 टेबलस्पून ऑइल घेतलेला आहे, म्हणजे मी कुकरमध्ये बनवणार आहे तर कुकर गॅसवरती चढवलेला आहे. आणि मग याच्यामध्ये ऑइल टाकून ऑइल गरम झाल्यानंतर थोडंसं राई जिरं तडतडल्यानंतर मग कांदा टाकलेला आहे. कांदा मीडियम साईजचा घेतलेला आहे बारीक चिरून. मग याच्यामध्ये कढीपत्ता, हे सगळं लालसर झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये आपण टॅमॅटो टाकणार आहोत. टॅमॅटो एकदम छोट्या साईजचा घेतलेला आहे आणि टॅमॅटो असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर झालं की मग याच्यामध्ये आपण जे आपलं वाटण रेडी केलेलं ते टाकूया. आता हे थोडंसं लालसर कलर चढलेला आहे याच्यावरती. आता आपण याच्यामध्ये वाटण टाकूया, जे आपण वाटण रेडी केलेलं आहे ते. हे मी वाटण पूर्ण आपल्याला एकदम टाकायचं नाही आहे. तुम्हाला एकदम जर घट्ट ग्रेव्ही पाहिजे असेल तर पूर्ण टाकू शकता. जे वाटण तुम्ही तुमचं रेडी झालं आहे, मी असं 3 ते 4 टेबलस्पून त्यातलं वाटणामध्ये घेतलेलं आहे आणि मग 3 ते 4 टेबलस्पून असं वाटण ह्याच्यात टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि लाल मिरची पावडर 3-4 टेबलस्पून अशी घेतलेली आहे आणि थोडासा गरम मसाला. सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया ह्या वाटणामध्ये. आणि नंतर मग ह्याच्यासाठी मी चणा डाळ भिजत ठेवलेली, रात्रभर भिजत ठेवलेली, कारण मला सकाळी करायची होती ही डाळ, म्हणून मी रात्रभर भिजत ठेवलेली. म्हणजे 3 टेबलस्पून घेतलेली, ती केवढी झाली बघा. आणि मग तुम्ही जर करण्याच्या अगोदर 1 तास जरी भिजत ठेवली तरी चालेल, ती काय शिजून निघते आणि कुकरमध्ये तर शिजली जाते ही डाळ. आणि मग ह्याच्यामध्ये ती मिक्स करून ह्या वाटणामध्ये मसाल्यामध्ये आपल्याला चणा डाळ टाकायची आहे आणि जे आपण भाजी दुधी कापून घेतलेला, बटाटा कापून घेतलेला ते टाकायचं आहे. याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे ह्याला. आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी गरजेनुसार टाकायचं आहे. पाणी म्हणजे मी इथे 1.5 ग्लास टाकलेला पाणी, तुम्ही तुमच्याप्रमाणे जेवढं तुम्हाला घट्ट पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. इथे थोडी मिरची टाकलेली आहे मी, हिरवी मिरची. मला थोडं डाळीसारखं पाहिजे म्हणून मी याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकलेलं, म्हणजे थोडंसं पातळ पाहिजे होतं म्हणून मी 1.5 ग्लास पाणी टाकलेलं. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही पाण्याचा वापर थोडा कमी केला तरी चालेल, म्हणजे ते घट्ट बनेल. आणि भाजीसारखे पाहिजे असेल तर एकदमच कमी टाका, मग ते भाजीसारखी तुमची भाजी तयार होईल. आता हे मी डाळीप्रमाणे घेतलं आहे आणि डाळीप्रमाणे मी पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला आपल्याला 3 ते 4 शिट्या काढायच्या आहेत आणि मग कुकर थंड झाल्यानंतर हे आपल्याला खोलायचं आहे. तुम्ही पाहू शकता कसं मस्तपैकी कलर चढलेला आहे आणि एवढी टेस्टी बनते ना मंडळी ही खूपच डाळ भाताबरोबर खाण्यासाठी तर खूपच अमेझिंग ही डाळ बनते. आणि खूपच तुम्ही जर पाणी कमी टाकलात तर हे भाजीसाठी तुमची भाजी तयार होईल. अशा प्रकारे तुम्ही सर्व करताना पाहू शकता अशी डाळ अशी परफेक्ट झालेली आहे. आता हे मी भाताबरोबर सर्व केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता कशी मस्तपैकी खायला एवढी चव भारी लागते नाही. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी Deep's Home Kitchen subscribe करा. तोपर्यंत नमस्कार.